पहलगाम येथे पर्यटकांवर केलेल्या बेछूट अंदाधुंद गोळीबारात तीस जण ठार झाल्यात या घटनेचा तीव्र शब्दात निषेध करून पाकिस्तानशी युद्ध करून संपूर्ण पाकिस्तानावर कब्जा भारत सरकारने करावा अशी मागणी सांगलीत मुस्लिम समाजाच्या वतीने करण्यात आली यावेळी बोलताना मुस्लिम समाजनेते आसिफ बावा म्हणाले की यासाठी संपूर्ण भारत देशातून वीस लाख मुस्लिम युवकांची भरती करून एक मुस्लिम बटालियन स्थापन करावं व वा पाकिस्तानावर संपूर्ण कब्जा करण्यात यावा शेवटचं निर्णायक युद्ध करावं त्यावेळी बटालियन फ्रंटला काम करेल पाकिस्तानचे नामोनिशान जगाच्या नकाशावरून पुसून टाकावे आणि हा विषय कायमचा संपवून टाकावा अशी मागणी मुस्लिम समाजाने सांगली जिल्हाधिकारी कार्यालया आंदोलन करताना केली आहे काश्मीर येथील पहलगाम येथे पर्यटकावरती झाड हल्ला करण्यात आलेला आहे या हल्ल्याचा समस्तमसुल समाज समितीतर्फे आम्ही निषेध करतो त्याचप्रमाणे या हल्ल्यामागे विदेशी लोकांचा हात म्हणजे पाकिस्तानचा हात असल्याचा बातम्याचा आहे त्या अनुषंगाने अगर जर पाकिस्तानचा हात असेल तर आम्ही समस्तमसली समाज समितीतर्फे भारत सरकारला मागणी केलेली आहे की इथून पुढे पाकिस्तानला कुठली दयामया न दाखवता विरोधात अंतिम क्षणाचा असं निर्णय घेऊन तुमचा राहून त्यासाठी संपूर्ण भारतामधून वीस लाख मुस्लिम तरुणाची भरती मिट्रीमध्ये भरती भरती करून घ्यावी आणि त्या मिस लाख मुस्लिम भरती केलेल्या जवानांच्या जवानांना घेऊन पाकिस्तान युद्ध पुकारवाहून त्यासाठी मुस्लिम बटालियन सर्वात पहिला भरला युद्धामध्ये पाठवण्यात यावी अशी मागणी आपण आज भारत सरकारला के समितीसाठी केलेली आहे पाकिस्तानला स्वतःच्या नि मतदाना स्वतः मरत असताना अशा पूर्ण पाकिस्तान करत असेल पाकिस्तानवरती यावेळेला कुठली दायामा दाखवण्यात येऊ नये आणि हा कायमचा शंप, संचार संपर्क त्यावा पाकिस्तानचं नाव निश्चित भार जगाच्या नकाशावर संपूर्ण त्यावं काश्मीरमध्ये पहलगाममध्ये जे निष्पाप पर्यटक बळी गेले त्यांच्या टोळीवर लोणी खाण्याचा प्रकार आज पुन्हा केला जात आहे पुन्हा वेगवेगळ्या अफवा पसरल्या जात आहेत की त्यांना मारताना जात विचारू विचारून मागितली धर्म विचारून मागितला हे अफोवा पसरून पुन्हा त्यातूनही राजकारण करून जातीवाद पसरण्याचा जो प्रयत्न केला जातो तो निंदनीय आहे वास्तवकथा अतिरेक्याने कुणाचाही न विचार करता लपून छपून गोळीबार केला असताना त्याचे कपडे काढले त्याला धर्म विचारला त्याला कलमा पडायला लावला अशा वेगवेगळ्या आशयाचे पोस्ट पाठवून पुन्हा वातावरण गुडू बनवण्याचा जो प्रयत्न होत आहे आणि अशा ज्या चुकीच्या पोस्ट टाकून जे लोक अफवा पसरतात त्यांच्यावरती बी कारवाई करण्यात येऊ अशा समजील समाज समिती तर्फे मागणी करत आहोत